नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. यापूर्वी तुम्हाला पहिला हप्ता एकोणीस ऑगस्टला जमा होता. आता शासनानं नवीन माहिती दिली आहे. रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना या लाभ मिळणार आहे. रक्षाबंधनापूर्वी बहिणींना मिळणार ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होणार आहे. ज्यांचे अर्ज अपलोड झाले आहेत त्यांना पहिला हप्ता सतरा तारखेला आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहे. आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक कोटी अर्जाची छाननीसुद्धा पूर्ण झाली आहे. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्याचा मुभा दिला आहे शासनाने. ज्यांनी कोणी अर्ज केला नसेल ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि अर्ज करू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुमचा अर्ज जर अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला तुमच्या आधार डी बी टी करणे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमचंच आधार कार्ड तुमच्या अकाउंटला लिंक आहे किंवा नाही हे सुद्धा चेक करणं तुम्हाला गरजेचं आहे. तुमचं आधार तुमच्या अकाउंटला लिंक असेल तर तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे. तर तुमच्या अकाउंटला आधार लिंक आहे आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं, त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ डि डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तुम्ही त्या व्हिडिओ जाऊन बघू शकता की तुमचा आधार कार्ड तुमच्या अकाउंटला लिंक आहे किंवा नाही. तो व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला कळेल. तुमचं बँकेला लिंक असेल तर तुम्हाला सोप्या पद्धतीनं तुमच्या त्या योजनेचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरायचा त्यासाठी नवीन पोर्टल सुरू केलेला आहे. त्या पोर्टल कशा पद्धतीने फॉर्म भरायचा तो सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथं तुम्ही जाऊन बघू शकता. नवीन पद्धतीने तुम्ही फॉर्म जर नसेल भरला तर कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. नारी शक्ती दूत दूत ॲपवर फॉर्म भरणं सध्या बंद आहे, त्या वेबसाईटवर चालू आहे, तुम्ही त्या वेबसाईटवरून बघू शकता पूर्णपणे कशा पद्धतीने तो फॉर्म भरायचा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सुरू सगळ्यात पहिले आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन मला येत राहील.